Sanjay राऊताचा चाललेला हा जळफळाट, हा जळफळाट एवढ्यासाठी आहे, संजय राऊतांनी एवढंच मला सांगावं की एका बाजूला मुंबईमधील तमाम जनता या आंदोलकांना सहकार्य आणि सहाय्य करताना दिसत होती, त्यात मुस्लिम बांधवांनी सुद्धा भरपूर सहकार्य केले आणि दुसऱ्या बाजूला लालबागचं गणपती जेवण बंद केलं. मराठा आंदोलक उपाशी मारायचं धोरण कुणाचं आहे संजय राऊताला कळत नाही. संजय राऊत हा वाटच बघत बसला होता की या आंदोलनात कधी दंगल पेटते आणि हे सरकार अडचणीत येते. बिहा बिहारमध्ये होणाऱ्या निवडणुकीमध्ये एन डी एचाच विजय होईल.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
या पदयात्रा ह्या राहुल गांधींची पाठीमागे पदयात्रा झालेली संपूर्ण देशात होती. पुन्हा नरेंद्र मोदीच पुन्हा पंतप्रधान या देशाचे झाले. बिहारमध्ये मीडियाच्या वा माध्यमातून आणि वेगवेगळ्या गोष्टी, मत चोरी हे ते वेगळे मुद्दे घेऊन प्रयत्न सुरू आहे, परंतु तिथं नितीश कुमार आणि एन डी ए शंभर टक्के विजय.